नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आपण बघत आहोत घातचक्र, राशींचे घातचक्र. काल मला एकाचा फोन आला होता की सर, हे घातचक्र खरोखरच खरं आहे का हो? मी म्हटलं हो, खरं आहे, शंभर टक्के खरं आहे. जर तुम्हाला याच्यावरती विश्वास नसेल, हे शास्त्राधारित आहे, तुमचा जर विश्वास नसेल तर तुम्ही एक काम करू शकता की तुमचे जे कुणी गुरुजी असतील त्या गुरुजींना तुम्ही विचारा की खरोखरच असं काही राशींचं घातचक्र असतं का, ते पाळावं का, नाही पाळलं तर काय होईल, विचारून बघा ना. आणि समजा जर तुमच्या ओळखीचे कोणी गुरुजी नसतील तर एक साधं काम करा, जे पंचांग आहे की नाही त्या पंचांगाच्या पान नंबर नऊवरती बाराच्या बारा राशींचं घातचक्र दिलेलं आहे, आजमावून पहा. जे आपल्या थोर ऋषीमुनींनी बनवलेलं आहे, कुठंतरी काहीतरी विचार करूनच बनवलं असेल ना, त्यांना खोटं ठरवण्या इतपत आपण मोठे नक्कीच नाही आहोत. त्यामुळं घातचक्राचा खरोखरच आपण आपल्या जीवनामध्ये योग्य ठिकाणी वापर केलाच पाहिजे. आणि जर कुणाला याच्यामध्ये शंका वाटत असेल तर त्यांनी काय करावं, तर आपल्या या घात आपली जी राशी आहे त्या राशीचं घातचक्र निव समजून घ्यायचं. घात महिना, घात तिथी, घात नक्षत्र, घात योग, हे सगळं केव्हा कुठं जुळून येते बघायचं आणि त्या कुयोगावरती, त्या कुमुहूर्तावरती एखादी वास्तू बांधून बघा किंवा एखादं वाहन खरेदी करून बघा आणि त्याचे जे काही चांगले वाईट परिणाम मिळतील ते आम्हा सर्वांनाच सांगा. बरोबर आहे की नाही? तर विनोदाचा भाग सोडून द्या. आपण हे थोर ऋषीमुनींनी बनवलेलं जे घातचक्र आहे हे आपण कसं काही खोटं म्हणू शकतो? किंबहुना आपण केव्हा ना केव्हा तरी वाहन घेणारच आहोत, केव्हा ना केव्हा तरी वास्तू बांधणारच आहोत, तर किमान या घातचक्राचा वापर करून जर केला तर किमान वाईट तरी होणार नाही आहे ना.
चांगलं होईलच, तो भाग वेगळा आहे. पण घातचक्रामध्ये मी वापर केला म्हणून माझं नुकसान झालं आहे असं तरी कधी होणार नाही आहे, बरोबर? ठीक आहे. तर आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचं घातचक्र. कुंभ राशीच्या मित्रमंडळींनो, साडेसाती संपत आलेली आहे असं वाटलं असेल तर ते चुकीचं आहे, कारण साडेसाती संपली आहे मकर राशीची. अजून हा शेवटचा टप्पा जो चालू आहे तो कुंभेचा चालू आहे, मिनेचा मध्य आहे आणि मेषेला सुरुवात झालेली आहे साडेसातीला. शनिवारांची उपासना करा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हा चालू महिनाच हा चैत्र महिना आहे आणि आज वार देखील गुरुवार आहे. तर हे मी तुम्हाला का सांगतोय, तर कुंभ राशीचा घात महिना आहे चैत्र महिना, म्हणजे चालू महिना, आणि कुंभ राशीचा घातवार आहे गुरुवार, जो आज आहे. म्हणजेच कुंभ राशीच्या व्यक्तीने आज कुठलंही महत्त्वाचं कार्य करायचं नाही, सरकारी कामं करायची नाहीत, लांबचे प्रवास करायचे नाहीत, महत्त्वाच्या गाठीभेटी घ्यायचे नाहीत, कुठल्याही महत्त्वाच्या कागदावरती सही करायची नाही. राहू दे ना एक दिवस, काय बिघडलं, उद्या करा ना. हां, जाणीवपूर्वक विस्तव हातामध्ये घ्यायचं कशासाठी पण. तर हा चैत्र महिना, त्यानंतर तिथी आहे तीन, आठ आणि तेरा, म्हणजेच तृतीया, अष्टमी आणि त्रयोदशी. कुंभ राशीचं घात नक्षत्र आहे आर्द्रा. हे आपण कॅलेंडरमध्ये बघून सांगू शकतो की ज्या दिवशी कॅलेंडरमध्ये समजेल तुम्हाला की आज आर्द्रा नक्षत्र आहे तर आज मला महत्त्वाचं काम नाही करायचं. त्याचबरोबर योग आहे गंडयोग आणि करण आहे किस्तुग्न. या चैत्राचा तीन आठ तेरा गुरुवार, आर्द्रा नक्षत्र, गंडयोग आणि किस्तुग्न करण याचा जरूर वापर कुंभ राशीच्या व्यक्तींनी करावा. असंच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, नवीन नवीन टिप्स तुम्हाला ऐकायला मिळतील. तुमच्या काही शंका असतील, सूचना असतील तर बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगू शकता. तुम्हाला काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी दिलेल्या या नंबरवरती तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून मला <coughs> विचारू शकता. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल माझं एकट्याचं नाही आहे, आपणा सर्वांचं आहे. Okay, best luck and thank you.